या गावात श्री गणेशाने महाभारत लिहिलं. या गावातून पांडव स्वर्गाकडे गेले. याच गावात लुप्त झालेल्या सरस्वती नदीचा उगम होतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं कोणतं आहे हे गाव? तर हे आहे भारतातलं सर्वात शेवटचं गाव म्हणजेच उत्तराखंडमधलं माणा गाव, जिथे अनेक पौराणिक रहस्य दडलेली आहेत. काय आहे या गावचा इतिहास आणि तिथल्या रंजक गोष्टी हे सगळं जाणून घेण्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग या गावाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर माणा गाव हे उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यात आहे. हे गाव भारत तिबेट सीमेजवळ आहे, म्हणूनच याला कधी काळी भारताचं शेवटचं गाव म्हणायचे. पण आता भारताने तिबेट सीमेपर्यंत रस्ते बांधलेत, त्यामुळे माणा आता भारताचं पहिलं गाव म्हणूनही ओळखलं जातं. पण हे गाव फक्त त्याच्या स्थानामुळे नाही, तर त्याच्या पौराणिक कथांमुळे आणि रहस्यमयी गोष्टींमुळे सगळ्यांचं लक्ष वेधून घेतं. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे या गावचा संबंध थेट महाभारताशी आहे. असं म्हणतात की माणा गावातूनच पांडव स्वर्गाकडे गेले. याच गावात एक दगडी पूल आहे ज्याला भीम पूल असं म्हणतात. एका आख्यायिकेनुसार पांडव स्वर्गरोहणासाठी निघाले तेव्हा त्यांच्या मार्गात एक नदी आली. नदीने त्यांना रस्ता दिला नाही, तेव्हा भीमाने दोन मोठे दगड उचलून नदीवर ठेवले आणि पुढे जाण्यासाठी रस्ता तयार केला. याच रस्त्यावरून ते स्वर्गात गेले. हा पूल आज सुद्धा इथे आहे आणि त्याला भीम पूल असं नाव पडलंय. या पुलावर 20 फूट उंच पायाच्या आकाराची खूणही आहे, जी भीमाचं पाऊल म्हणून ओळखली जाते. आता आणखी एक रंजक गोष्ट माणा गावात आहे, ती म्हणजे व्यास गुहा. ही तीच जागा आहे जिथे महर्षी व्यासांनी 4 वेदांचं संकलन केलं आणि गणपती बाप्पाने ते लिहून काढलं असं मानलं जातं. या गुहेची रचना पाहिली तर तुम्हाला वाटेल की जणू काही दगडाची पानं एकमेकांवर रचून ठेवली आहेत. यामागे एक कथा आहे. असं म्हणतात की महर्षी व्यासांनी श्री गणेशाला काही खास श्लोक लिहायला सांगितले, पण ते श्लोक महाकाव्यात सामील झाले नाहीत, म्हणून त्यांनी त्या पानांचं दगडात रूपांतर केलं. हीच रचना आज व्यास पोथी म्हणून प्रसिद्ध आहे. पण त्या पानांवर नेमकं काय लिहिलं होतं हे आजही एक रहस्य आहे. व्यास गुहेजवळच आणखी एक गुहा आहे, गणेश गुहा. असं सांगितलं जातं की जेव्हा महर्षी व्यास श्री गणेशाला महाभारत लिहायला सांगत होते तेव्हा ते इथेच बसून महाभारत लिहित होते. पण तेव्हा सरस्वती नदीचा प्रवाह इतका जोरात होता की त्याच्या आवाजाने गणपती बाप्पाला त्रास व्हायचा. बाप्पाने नदीला आवाज कमी करायला सांगितलं, पण नदीने ते काही ऐकलं नाही. शेवटी चिडून बाप्पाने नदीला शाप दिला की तू लुप्त होशील, आणि तेव्हापासून सरस्वती नदी इथे नाहीशी झाली. आता या आख्यायिकांमध्ये कितपत तथ्य हे माहित नाही, पण इथे असलेला हा भीम पूल आणि व्यास गुहा त्या काळच्या इतिहासाची साक्ष देतात एवढं मात्र नक्की.
या गावातली आणखी एक मजेशीर गोष्ट म्हणजे इथली दुकानं. काही दुकानांवर भारताचं शेवटचं चहाचं दुकान किंवा शेवटचं मिठाईचं दुकान अशी पाटी लावलेली दिसते. पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी ही युक्ती आहे, पण त्यामुळे गावाला एक वेगळीच ओळख मिळाली. आता तुम्हाला भारताच्या शेवटच्या सॉरी पहिल्या गावाबद्दलची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.